ग्रामपंचायत स्तरावरून वितरण केलेल्या किट आणि अवजारा साहित्याचा योग्य पद्धतीनं वापर करून कर्मचाऱ्यांनी आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांनी केलं. वाडीरत्नागिरी jotiba ग्रामपंचायतीच्या वतीनं कर्मचाऱ्यांना पावसाळी किट आणि साहित्य वितरण प्रसंगी ते बोलत होते. तीर्थक्षेत्र jotiba वाडीरत्नागिरी इथं महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. भाविकांची डोंगरावर नेहमीच गर्दी असते. सध्या पावसाळा सुरू झालाय. डोंगरावर 4 महिने जोरदार पाऊस आणि धुकं असतं. आता श्रावण महिन्यात षष्ठी यात्रा होणार आहे. या यात्रेला लाखो भाविक डोंगरावर येतात. भाविकांना सेवा सुविधा पुरवताना ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडतो. ही बाब लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ग्रामपंचायतीचे कार्यालयीन कर्मचारी, आरोग्य कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी, प्रवासी नाका कर्मचारी यांना कर्मचारी सुविधा योजनेतून ड्रेस कोड, गणवेश, रेनकोट, बूट, छत्री, पावसाळी किट आणि अवजारं या साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांच्या हस्ते पावसाळी किट आणि कामाच्या ठिकाणी लागणाऱ्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. एकूण 40 कर्मचाऱ्यांना साहित्य वाटप करण्यात आलं. ग्रामपंचायत स्तरावरून वितरण केलेल्या किट आणि अवजारं साहित्याचा योग्य पद्धतीनं वापर करून कर्मचाऱ्यांनी आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन ग्रामविकास अधिकारी विठ्ठल भोगन यांनी केलंय. यावेळी धनाजी शिंगे, राहुल अमानेसह ग्रामपंचायत कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.